नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज मी आपणास ज्येष्ठ विचारवंत, समाजसुधारक, संस्कृत पंडित व लेखक डॉक्टर आ ह साळुंखे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या झालेल्या सत्कार प्रसंगी त्यांनी दिलेले भाषण आपल्यासमोर वाचून दाखवित आहे. तरी आपण ते पूर्ण ऐकाल व त्यावरून नक्कीच काहीतरी बोध घ्याल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आपणास हे त्यांचे भाषण जर आवडले तर व्हिडिओला अवश्य लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओजसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, ऐकूया ते भाषण. मान्यवर बंधू भगिनींनो, एखादा विषय घेऊन शेकडो वेळा मी बोललो असेल, मात्र आज आपल्या भावना कशा व्यक्त कराव्यात हे सुचेनासे झाले आहे. अतिशय आगळ्या पद्धतीने एस एम जोशी फाउंडेशन आणि स्नेही सुभाष वारे यांनी हा सत्कार सोहळा घडवून आणला. माझा सत्कार हा एका व्यक्तीचा नव्हे तर तो एका भूमिकेचा, समतावादी विचारधारेचा सत्कार असल्याचे मी यापूर्वीही सांगत आलो आहे. आनंदाची बाब ही की त्या संपन्न विचारधारेचा वाहक म्हणून मला आपल्यापुढे कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाली आहे. कृतज्ञता हा माणसाच्या काळजाचा सुगंध होय. कृतज्ञता हरवली तर माणसाचे मनुष्यत्वच संपून जाईल. ती कृतज्ञता व्यक्त करणे हेच या संवादाचे निमित्त. आजच्या अस्वस्थ परिस्थितीत काळवंडून आल्यासारखे वाटत असतानाच मला स्वतःला कोणत्या मार्गाने पुढे जावंसं वाटतं याविषयी आपल्याशी बोलणार आहे. भारतीय समाज हा संमिश्र वैविध्याने नटलेला आहे. हेच आपण विसरायला लागलो तर आपण या संस्कृतीचं सत्वच हरवून बसू. भाषा, धर्म, जाती वेगळ्या असल्या तरी देशातली ही सर्व माणसे आपली आहेत. त्यासाठी मी नेहमी महात्मा बसवण्णा यांचा उपदेशाचा संदर्भ देत असतो. ते म्हणतात, हा कोणाचा हा कोणाचा असे न म्हणता हा आपला हा आपला असे म्हणावे. ज्या समाजात शंभर टक्के लोकांना आपली शंभर टक्के प्रतिभा फुलविण्याचं स्वातंत्र्य आणि संधी मिळते तो समाज आदर्श समजावा असे मला वाटते. प्रत्येकाला पूर्ण क्षमतेने फुलण्याची संधी उपलब्ध असावी अशी माझी धारणा आहे. आपल्या भारतीय इतिहासामध्ये सत्यस्वरूपात इतिहास मांडण्याचे काम झालेले नाही. प्रस्थापितांनी त्यांच्या नजरेतून, त्यांच्या दृष्टिकोनातून आणि त्यांच्या हितसंबंधाला जपण्याच्या पद्धतीतून भारतीय इतिहास लिहिला गेला. रामायण, महाभारत हे आमचे गौरवशाली ग्रंथ आहेत असे एकीकडे म्हटले जाते. मात्र त्या ग्रंथांमधूनही कसा हितसंबंधांचा खेळ झाला आहे हे पाहण्यासारखे आहे. महाभारतामधील लाक्षागृहासंबंधीची कथा त्या दृष्टीने लक्षात घेण्याजोगी आहे. पांडव आणि कुंती यांचे प्राण वाचवण्यासाठी सहा निषादांचा प्राण घेतला जाऊनही त्यांना मद्यधुंद असल्याचे दाखवून महाभारतकारांनी एक प्रकारे विशिष्ट हितसंबंधच जपले आहेत. त्यामुळे आपल्याला आयता दिलेला दृष्टिकोन न स्वीकारता आपण स्वतःच आपला दृष्टिकोन तयार केला पाहिजे, हे विशेषतः तरुण पिढीने ध्यानी घेतले पाहिजे. हजारो वर्षे ज्यांच्याकडे जिभा असूनही, मेंदू असूनही त्यांना आपला आवाज, विचार व्यक्त करता आला नाही, करू दिला गेला नाही, अशा समूहांच्या जिभा आणि मेंदू बनणे ही आजच्या नव्या इतिहासकारांची मुख्य जबाबदारी आहे, हे मला चार्वाकाचा अभ्यास करताना तीव्रतेने जाणवले. या व अशा लेखनामागचे हितसंबंध लक्षात येत गेले. झलकारीबाईसारख्या सामान्य सामाजिक स्तरावरील एका स्त्रीने असामान्य पराक्रम गाजवलेला असताना महाराष्ट्रात मात्र तो इतिहासच माहीत नसतो. याउलट बुंदेलखंड प्रांतात झलकारीबाईच्या पराक्रम गाथांनी तेथील लोकसंस्कृती समृद्ध आहे. मैथिली शरण गुप्त यांच्यासारख्या श्रेष्ठ कवींनीही तिची गौरवगाथा गायली आहे. म्हणूनच म्हणतो की इतिहास संशोधन व लेखनासंबंधी आजवर मी किंवा माझ्या पिढीने जे काही केले आहे ते केवळ एका विशाल पर्वताचा टक्का उडवण्याइतकेच आहे. तो प्रचंड पर्वत फोडून काढण्याच्या कामगिरीचे आव्हान आजच्या युवा पिढीपुढे उभे आहे. स्वच्छ व निकोप दृष्टिकोनातूनच हे काम झाले पाहिजे. आजच्या काळात माहितीचे प्रचंड स्रोत उपलब्ध आहेत, मात्र ती माहिती स्वीकारताना सत्य असत्यला पडताळून पाहिले गेले पाहिजे. कारण माध्यमांमध्ये माहिती अपलोड करणारा मानवी मेंदू असतो, तो विशिष्ट हितसंबंधातून कार्यरत असतो. त्यामुळेच अखंड जागृत असण्याची आज आवश्यकता आहे. प्राचीन काळापासून या देशातले दोन सांस्कृतिक प्रवाह एक परस्परांशी झुंजत आले आहेत. त्यांच्या टोकाचे मतभेद होत आले आहेत. यातला कोणताही प्रवाह कायमचा विजयी वा पराभूत झाला अथवा होणार नाही. देशातील अलीकडच्या काही घटनांमुळे आपल्या मनात अस्वस्थता दाटून दाटून आली असली तरी राष्ट्राच्या किंवा समाजाच्या इतिहासामध्ये पाच किंवा दहा वर्षांचा कालखंड हा अतिशय किरकोळ ठरतो. त्यामुळे आपली जीवनमूल्ये पराभूत झाली असे मानले जाऊ नये. मनुस्मृती जवळपास सव्वा दोन हजार वर्षे भारतीयांच्या मानगुटीवर बसली होती. मात्र महात्मा ज्योतिराव फुले मनुमत जाळा असे कडाडले आणि पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीची होळी केली. एखादे पुस्तक जाळणे म्हणजे एका विशिष्ट अन्याय विचारसरणीचा निषेध करणे, ती नाकारणे, धुडकावणे होय. सम्राट अशोकाच्या राजवटीनंतर अवघ्या पंचेचाळीस वर्षात भारतामध्ये प्रतिक्रांती घडली. क्रांतीनंतर प्रतिक्रांती या देशात होत आली आहे. मात्र त्याकरिता केवळ प्रस्थापित व्यवस्थेलाच दोष न देता बहुजन समाजानेही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपले काय चुकते हे तपासण्याची आवश्यकता आहे असे मला वाटते. वैदिक आणि अवैदिक या दोन प्रवाहांमध्ये मूलभूत फरक आहे. वैदिक म्हणतात आमच्या धर्मग्रंथांनी आणि ऋषीमुनींनी जे सांगितले आहे ते अंतिम सत्य आहे, पवित्र आहे. त्याची चिकित्सा मानवी बुद्धीने म्हणजेच माणसाने करायची नाही. तर नेमके याविरुद्ध मत अवैदिक म्हणजेच श्रमण परंपरेचे आहे. ते म्हणतात चिकित्सेचा अधिकार माणसाला आहे. चार्वाक परंपरेने माणसाच्या या बौद्धिक स्वातंत्र्याचा जबरदस्त आग्रह धरलेला होता. आजही अखंडपणे तो संघर्ष चालू आहे. बुद्धाच्याही आधीपासून सिंधू संस्कृतीपासून हा प्रवाह अखंडपणे वाहतो आहे. स्वातंत्र्य हाच मोक्ष असे हा विचारप्रवाह मानतो. मृत्यूनंतर ब्रह्म वा मोक्षप्राप्ती या विचारापेक्षा इथले जीवन अर्थपूर्ण बनवणे हाच आमच्यासाठी खऱ्या अर्थाने मोक्ष आहे, म्हणजेच गुलामगिरीतून सुटका होय. चार्वाकांचा हाच विचार बुद्धांनी फार स्पष्टपणे पुढे नेला. महात्मा गौतम बुद्धांकडे एका धर्माचा संस्थापक एवढ्या मर्यादित अर्थाने पाहिले जाऊ नये. त्यांनी सांगितलेले कालाम सुत्त आजच्या पिढीलाही लागू आहे. कालामांनी बुद्धांना विचारले, चिकित्सा करण्याची कसोटी काय असावी? त्यावर सविस्तर विवेचन करण्याआधी त्यांनी कालामांना शंका विचारली हे योग्य केलेत असे म्हटले. ज्या काळात शंका विचारणे, प्रश्न विचारणे हा बहिष्कृत करण्यायोग्य गुन्हा मानला जायचा, त्या काळात बुद्धांनी मानवी बौद्धिक स्वातंत्र्याचा सन्मान केला, त्याला पाठबळ दिले. चिकित्सा करणाऱ्यांना त्या काळी समाजात एकाकी पाडण्याची भयानक शिक्षा दिली जात असे. बुद्धांच्या विचाराला आजच्या युगाचेही संदर्भ आहेत. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धविचार आकर्षित करू शकला. व्यक्तीचा स्वानुभव हाच सर्वात महत्त्वाचा असे बुद्ध मानायचे. मग त्यापुढे ऐकीव अथवा ग्रंथ वा व्यक्तिप्रामाण्याला महत्त्व नाही. जन्मानेच काही माणसे श्रेष्ठ अथवा हीन असतात असे सांगणारी एक विचारधारा, तर दुसरीकडे चार्वाक, बुद्ध, महावीर आणि उदार मानवतावादी विचारांची परंपरा आहे. दुबळ्या माणसाला इतरांच्या बरोबरीने संधी मिळ मिळण्यासाठी कर्मकांडे बाजूला सारावीत अशी कृतिशील उदाहरणे या समतावादी परंपरेत सापडतात. संधी अधिक प्रयत्न म्हणजे गुणवत्ता होय. आपल्या समतावादी महान पूर्वजांनी निर्माण केलेल्या अनेक गोष्टी वैदिकांनी पळवल्या आहेत. संघ, भगवा हे शब्द तर आता आपला मूळ अर्थच हरवून बसले आहेत. त्रिपिटकात तब्बल अठरा हजार वेळा बुद्धांसाठी वापरण्यात आलेल्या भगवा शब्दाचे काळाच्या ओघात विकृतीकरण केले गेले. माणूस कुठे जन्माला आला हे महत्त्वाचे नाही, तर त्याची गुणवत्ता व शील महत्त्वाचे असे मानणारा हा दुसरा प्रवाह होय. कोणता विचार वा संस्कृती प्रवाह आपल्या देशाला पुढे घेऊन जाईल, विषमतावादी की समतावादी, यावर विचार व्हावा. कोणत्या विचाराने भारतीय समाज जोडला जाईल यावरही मंथन हवे. यज्ञ यागादी कर्मकांडांना चार्वाक आणि बुद्धांनी नाकारले. चार्वाकांची शैली ही एक घाव दोन तुकडे या पद्धतीची, तर बुद्धांची शैली माणसाच्या हृदयातून त्याच्या मस्तकापर्यंत पोहोचणारी होती. दोन्हीचेही महत्त्व तितकेच, पण एखाद्याचा विश्वास संपादन करून त्याच्या प्रेमाने मन जिंकण्यावर बुद्धांचा अधिक भर होता. कर्मकांड जुगारून माणसाला त्याच्या स्वातंत्र्याला महत्त्व देणारा हा प्रवाह होता. त्याच विचारांचे प्रतिबिंब काय बा करीशी सोहळे ओळे असे म्हणणाऱ्या संत तुकोबांच्या विचारातही दिसते. गृहस्थांनी गृहिणींनी संसार कसा करावा हेही बुद्धांनी सविस्तरपणे सांगितल्याचे आढळते. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी सावित्रीबाईंनी काय खस्ता खाल्ल्या हे आपणास माहीत आहे. बुद्धांनी आपल्या काळात समाजातील या दुबळ्या वर्गाच्या बौद्धिक उत्थानाचाही बारकाईने विचार केला होता. बुद्ध विचारांमुळे त्या काळी महिलाही निर्भय बनल्याची असंख्य उदाहरणे सापडतात. या देशातला विषमतेचा हा रोग जुनाट आहे. त्याला कडाडून विरोध करणाऱ्यांची समृद्ध परंपरा भारताला लाभली आहे. समतेच्या प्रवाहात ती मानवतेच्या मूल्यांचा अत्युच्च आदर करणारी, त्याकरिता बलिदान देणारी उत्तुंग माणसे निर्माण झाली. त्या तुलनेत विरुद्ध बाजूला असे एकही नाव आढळत नाही. कर्मकांडी थोतांडांना अवास्तव महत्त्व देणारे स्वतःचे आणि आपल्या पिढ्यांचेही नुकसान करत असतात. म्हणूनच येथील लोकांनी विद्वान पंडित यांच्यापेक्षा संतांना डोक्यावर घेतल्याचे दिसते. आज काळ अवघड आहे. या काळात फार धैर्याने उभं राहण्याची गरज आहे. निराश होण्याची वा वैफल्यग्रस्त होण्याची मुळीच आवश्यकता नाही. आता आपण सर्व काही गमावले आहे असे मानण्याचीही अजिबात ही वेळ नाही. सामाजिक जीवनात चढउतार येत असतात, लाटा येतात जातात, सत्ता येतात आणि जातात. राजकीय सत्तांपेक्षा सांस्कृतिक सत्ता या महत्त्वाच्या असतात. याकडे बहुजनांनी लक्ष देणे गरजेचे आहे. मला खंत वाटते ती अशी की बहुजनातले लोक राजकीय सत्तेच्या मागे धावणारे असले तरी सांस्कृतिक सत्ताधाऱ्यांचे ते गुलामच राहिले आहेत. मग ते राजकीय सत्तेत असोत अथवा नसोत.
तुमच्या जीवनाची सगळी मूल्ये जर दुसराच कुणीतरी ठरवत असेल तर तुमच्याकडे जळता जळत नाही इतकी इस्टेट, सत्ता, संपत्ती असून तिचे करायचे काय? मनाने गुलामच असाल तर ती सत्ता, संपत्ती, वैभव काय कामाचे? जीवनाची अत्युच्च मूल्ये ही भौतिक गोष्टींपेक्षा अधिक मोलाची आहेत असे श्रमण परंपरा मानत आली आहे. जर आपणास स्वातंत्र्य हे मूल्य प्रिय असेल तर स्वातंत्र्याचे मोलही अधिक द्यावे लागेल. संविधान हे आपणास दिशादर्शक आहे. संविधानाचे रक्षण आपण केले तरच संविधान आपले रक्षण करू शकणार आहे. आज या श्रेष्ठ मूल्यांच्या रक्षणासाठी लोक आपला वेळही द्यायला तयार नाहीत. समाजाविषयी संवेदना प्रकट होण्याची आवश्यकता आहे. गुलामी लादणाऱ्यांपेक्षाही ती स्वीकारणाऱ्यांचा दोष अधिक आहे. आपल्या समाजातील दाहक विषमता विषण्ण करणारी आहे. विशेषतः शेतकऱ्यांबाबत केला जाणारा दुजाभाव संतापजनक आहे. मुळात शेतकऱ्यांची सरकारकडून जाहीर होणारी कर्जमाफी ही कर्जफेड मानली जावी. शेतकरी वर्गाने या समाज व राष्ट्रावर केलेल्या उपकाराची भरपाई करणे देखील अशक्य आहे. तरीही त्यांना घोर उपेक्षेचे जिनावे जिने जगावे लागत आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीला सुखी, संपन्न, आनंदी जगण्याचा अधिकार आहे. त्यासाठीचे पोषक वातावरण निर्माण करणे सर्वांची जबाबदारी आहे. आज आपली एक सांस्कृतिक लढाई चालू आहे. अहिंसेच्या मार्गानेच आपल्याला जायचे आहे. आता ही लढाई फार वेगळ्या पातळीवर पोहोचली आहे. शोषक वर्गाच्या हातात तंत्रज्ञानाची प्रचंड शक्ती आहे. त्यामुळे दुबळ्या लोकांची अतिबलाढ्य शक्तींपुढची लढाई ही अधिक अवघड बनली आहे. मग त्यांच्यापुढे आता हार मानावी का? शांतपणे गुलामी स्वीकारावी का? असे मुळीच नाहीत. मग शोषितांकडे अशी कोणती शक्ती आहे? शोषित समाजाचे संख्याबळ ही त्यांची मोठी ताकद आहे. मात्र त्यांच्यात फार मोठे वैगुण्यही आहे. ते म्हणजे त्यांच्यातील ऐक्याचा अभाव. सगळे दुबळे, वंचित, शोषित एक झाले, त्यांनी आपसामधील छोटे छोटे मतभेद मिटवले तरच ही लढाई सोपी ठरणार आहे. याविषयी तथागत बुद्धांनी केलेला उपदेश महत्त्वाचा आहे. ते म्हणतात, अरे एकमेकांची हाडे मोडणारे, प्राणहरण करणारे, संपत्ती आणि राष्ट्राला लुटणारे यांचाही जिथे मेळ बसतो तिथे तुमच्यासारख्या उच्च मानवी मूल्यांची म्हणजेच स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता यांचा आग्रह धरणाऱ्यांनी किती मिळून मिसळून राहिले पाहिजे. म्हणूनच परिवर्तनवादी चळवळीत कार्यरत असलेल्यांनी आपले उद्दिष्ट निश्चित करून त्याकरिता अहंकार संपवले पाहिजेत. जो आपल्या विचारांचा नाही तो आपल्या विचारांचा व्हावा असे वाटत असेल तर त्यांच्याशी अत्यंत प्रेमाने संवाद साधत राहायला हवे. आपण माणसं तोडत राहिलो तर चळवळी मोठ्या होणार कशा ह्याचा विचार केला पाहिजे. मी आपल्याशी मुक्तपणे साधलेला संवाद आपण शांतपणे ऐकून घेतलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.